एकादशी आणि दुप्पट खाशी हे काही खोटं नाही. आज अशीच एक आषाढी एकादशीच्या निमित्ताने राजगिराच्या वड्यांची रेसिपी बघूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी साबुदाणा थोडासा पॅनमध्ये परतून घेणार आहे. त्यामुळे शाबूमधील ओलावा निघून जातो आणि ते छान दळले जातात. अशाच पद्धतीने मी राजगिऱ्याचे पीठ पण करून घेतले आहे. दोन्ही पीठ मिक्सरला तुम्ही तयार करून घेऊ शकता. त्यानंतर मी मध्यम आकाराचे तीन बटाटे उकडून घेतले आहेत. ते छान आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये आपण काही कोरडे जिन्नस घालणार आहोत, जसं की राजगिऱ्याचं पीठ, साबुदाणा पीठ, लाल तिखट, जिरेपूड, चिली फ्लेक्स, सेंधव मीठ, जिरे आणि उकडलेला बटाटा तर आहेच. तर आपण एक एक करून सगळे साहित्य यामध्ये घालून घेऊयात. आता ही रेसिपी अगदी पटकन होते आणि खायला एकदम खुसखुशीत लागते. नेहमी आपण साबुदाण्याचे वडे करतोच, पण त्याला एक अल्टरनेटिव्ह म्हणून ही रेसिपी यावेळी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीने सगळे साहित्य आपण घालून घेतलेले आहेत. आता मी ते छान मिक्स करून घेणार आहे. हळूहळू आपण त्यात पाणी घालून अंदाज घेत पीठ मळणार आहोत. मी थोडं पीठ साईडला पण ठेवलं आहे. साधारण एक एक वाटी साबुदाणा आणि राजगिरा पीठ मी इथे घेतलेलं आहे, पण मी ते एकदम मिक्स न करता थोडं थोडं अंदाज घेत घातलेलं आहे, जेणेकरून आपल्याला एक पुरीसारखी कन्सिस्टन्सी मिळेल. जशी आपण पुरीसाठी घट्ट पीठ मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक दोन वेळा मी पाणी घालत घालत हे छान पीठ एकसारखं मळून घेते. आता आषाढी एकादशी म्हणजे त्याचं खूप महत्त्व आहे आपल्याकडे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आषाढी एकादशीचा उपवास आपण सगळे आवर्जून करतो. त्यामुळे या आषाढी एकादशीला तुम्ही ही रेसिपी आवर्जून करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे पीठ माझं अगदी एकसारखं मळून झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून हे भिजत ठेवायचं आहे साधारण वीस ते पंचवीस मिनटं. वीस ते पंचवीस मिनटानंतर मी पुन्हा एकदा पीठ एकसारखं मळून घेत आहे, जेणेकरून आपले गोळे छान होतील आणि बारके बारके गोळे आपण करून घ्यायचे आहेत. गोळे हे स्मूथ होतील याची काळजी घ्या, जेणेकरून कडा त्याच्या कमीत कमी चिरल्या जातील. माझं पीठ अगदी छान मळलं गेलेलं आहे, त्यामुळे गोळे पण अगदी स्मूथ झालेले आहेत.
आता यामध्ये जिरेपूड आणि जिरे हे तुम्ही स्किप करू शकता जर का तुम्ही उपवासाच्या दिवशी ते खात नसाल. त्यानंतर मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून लाटताना ते चिकटणार नाही. आता गोळा थोडासा फ्लॅट करून आपण लाटायला चालू करूया आणि साधारण पुरी जशी लाटतो तेवढ्या थिकनेसचा आपल्याला पारी लाटून घ्यायची, जेणेकरून ती फुगली जाईल आणि ही एकसारखी दिसावी म्हणून मी वाटीच्या साहाय्याने त्याच्या कडा कापून घेत आहे. आता एकीकडे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, तर कडकडीत तेलामध्ये तुम्ही हे वडे सोडायचेत. एक दोन मिनिटांमध्येच त्याचे बुडबुडे कमी होतील आणि वडे छान फुगतील. पीठ तुमचं भिजलं असेल तर वडे अगदी छान फुगतात. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने हे वडे आपण तळून घेणार आहोत. थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे. अगदी खुसखुशीत होतात आणि चवीला तर अगदी छान लागतात. अगदी तुम्ही फक्त तिखट आणि मीठ घालून जरी केले तरी हे चवीला छान लागतात. तर अशा पद्धतीने आपले हे जरासे वेगळे राजगिऱ्याचे वडे तयार झालेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.